शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर आज आपल्या नर्सरीला आणि बागेला भेट देण्यासाठी वळसंग
जवळून वळसंगे कुंभार.
वळसंगे कुंभार,
वळसंगे कुंभार नाही नाही गाव गाव आपलं
कुंभार सर.
मंद्रुप.
मंद्रुप मंद्रुप सोलापूर, दक्षिण सोलापूरमधून काही शेतकरी तर आपले आहेत आले आहेत व्हिजिट करण्यासाठी. तर हे जे आता आहेत त्यांनी आपल्याकडून हे आता त्यांचं गाव वळसंगे
वळसंगे नाव
वळसंगे हा तीर्थगाव आहे.
वळसंगे हा तीर्थगाव वळसंगे नाव आहे त्यांचं.
संगे, गाव तीर्थ.
तर त्यांनी आपल्याकडून एक चार वर्षापूर्वी तीन तीन ते चार हा तीन साडेतीन वर्षापूर्वी आपल्याकडून रोपं घेऊन गेले होते. मग त्यांच्या रोपाचे क्वालिटी किंवा त्यांना जी काही सर्व्हिस भेटली आहे मग ते बघून यांच्या गावात जवळ आता आपले आठ सात ते आठ प्लॉट झालेत. आणि आता परत आता सर इथं नवीन लागवड करायची म्हणून इथं आपल्या आले आहेत. तर सर सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या, थोडं वाटलं अलीकडे या.
मी राजाराम कुंभार, अ, दक्षिण सोलापूर मंद्रुप येथून. तर आम्हाला या आंब्याची लागवड करायची आहे केशरची, म्हणून आम्ही आलो आहे.
बर बर.
रोप
आता इथे येऊन तुम्हाला किती वेळ झाला?
येऊन एक दोन तास झाले की आम्हाला येऊन.
दोन तास झाला. दोन तासात तुम्हाला काय काय गोष्टी बघायला मिळाल्या इथं?
हं. काय आंब्याची झाडं बघितली, रोपं बघितली, प- प्रत्येक व्हरायटी बघितली आंब्याच्या.
बर बर.
हं, चांगलं वाटलं अगदी.
लागवडीचं व्यवस्थापन असेल किंवा तुम्ही छाटणी असेल, ड्रिपचं नियोजन असेल किंवा पाचटाचं
हां, व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, हा छाटणी, हां, सगळं सगळं व्यवस्थित आहे.
सगळं व्यवस्थित आहे.
हो हो हो.
म्हणजे आता नवीन लागवड करताना तुम्हाला ज्या काही शंका होत्या त्या दूर झाल्यात का?
हं. झाले झाले झाले. कारण
म्हणजे लागवडीचं अंतर असेल आल्या अगोदर आपण चर्चा केली आहे,
हो केलेली आहे, कारण प्रत्यक्षात बघितल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी लक्षात येतात ना.
लक्षात येत.
लक्षात येतात. हा
हां हां
हा, सांगणं वेगळं आणि
बर.
हां, प्रत्यक्षात पाहणं वेगळं.
प्रत्यक्षात पाहणं वेगळं पडतं.
हां हां.
पाहणं वेगळं. असं तर आपलं नाव सांगा.
माझं नाव पुंडलिक कुंभार. अ, मी सोलापूरहून आलो आहे. तर आता इथं जवळजवळ दोन तास झाले आम्ही अ, पूर्ण म, म- आंबा लागवड यांची जी आहे तर ही सगळी पूर्ण पाहिली. याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीचे आंबे बघितले, जास्तीत जास्त केशरचं अ, बघितलं, त्याच्यामधले जम्बो साईज, लहान साईज, परत त्याचं म, लागवड कशी करायची याच्याबद्दल माहिती दिली अ, सुरेश अ, आवताडेंनी.
हम्म हम्म
अ, तसंच अ, त्याच्याबरोबर अ, पाचटाचं नियोजन, पाण्याचं नियोजन हे कसं करायचं, लागवड करताना पाच फुटावरती केलं तर झाडं जर वाढली तर ते परत पाच पाच दहा वर्षानंतर मधलं एखादं झाड काढून परत त्याचं वाढ कशी करायची याबद्दल पण चांगली माहिती दिली.
हम्म.
तर अ, इथं आल्या आल्यानंतर खूप छान वाटलं. सगळीकडे अ, म्हणजे आंबे आंबेच आंबे पाहून इतकं पण हा कोकणात कोकणात आल्यासारखं वाटतंय एकदम.
कोकणात आल्यासारखं वगैरे फील काय होत आहे का?
अ, तसंच अ, म यांचं पॅकिंग बघितलं, मार्केटिंगचे अ, जे काही त्यांचे फंडे सांगितले तेही अतिशय उपयुक्त आणि अ, हटके आहेत. की ते आता एक स्कीम त्यांनी सांगितली अशी की इथं बागेत यायचं, आपल्याला पाहिजे तो आंबा घ्यायचा, पोट भरून खायचं आणि जाताना दहा किलो घेऊन जायचं.
घेऊन जायचं.
तर हे अतिशय उत्कृष्ट आहे, कारण आणि याच्याबरोबर लोकांना अ, चांगले आंबे खायला मिळतात आणि त्यामुळं चांगलं मार्केटिंग हे होतं. अ, जे आपण एखाद्या बाजारपेठेत किंवा व्यापाऱ्याला डायरेक्ट विकण्यापेक्षा स्वतः मार्केटिंग कसं करायचं हे यांच्याकडून चांगलं शिकण्यासारखं आहे आणि ही बाब खूप चांगली वाटली.
ओके, धन्यवाद. तर साहेब आता आपलं नाव सांगा.
मी कालिदास वळसंगे, तीर तालुका दक्षिण सोलापूर. यापूर्वी माझं मी जवळजवळ आता चार वेळा यांच्या बागेत मी भेट दिलो की प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळं पाहायला मिळतंय, भेटतंय.
हा, किती वेळा तुम्ही आला ते पण सांगा.
आणि आंब्याचं झाड तर आम्ही ज्या वेळेला दोन अडीच वर्षापूर्वी पाहिलं होतं, अगदी छोटे नुकतंच नुकतं लावलेले होते.
मग ते लावलेले
आता येऊन पाहिलं तर खूप मोठे झाले. आणि आंब्याचं फळं जर पाहिलं तर यांच्यासारखं नियोजन त्यांच्या सांगण्याप्रमाणे, त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे केलो तर निश्चितच अवताड्यासारखाच आमचंही बाग होईल एक दिवस, ही अपेक्षा करून आम्ही ह्या बागेत आलोत. आणि आंबे तर काय भरपूर आहेत, त्यांचे मार्केटिंगचा माहिती दिलंय, त्यांच्या पाण्याचं नियोजन कसं असतंय की उन्हाळ्यात त्याला काय करावं लागतंय, बॅगिंगचं ते ज्या बाजूला चटका बसतंय त्या बाजूला ते पाऊच त्याला बांधावं लागतंय, ह्या सगळ्याच माहिती मार्गदर्शन त्यांनी अवताड्याने आम्हाला दिले. आणि खूप छान वाटलं की इकडं तिकडं कुठेही पहा नुसतं आंबेच दिसतंय, दुसरं काय दिसलं नाही आम्हाला.
आंबे दिसते
एवढं मोठे आणि एकाच प्रकारचे लावले नाहीत त्यांनी, ते केशर बरोबर इतर प्रकारचे पण आंबे तेही दाखवले, कधी न पाहिलेले अगदी रत्ना आंबे आणि त्यानंतर आवळा, त्यानंतर आम्रपाली, अशा झाडं आम्हाला इथं अवताड्यांच्या त्या बागेत
आम्रपाली.
बागेत.
पाहायला मिळालं.
ओके. हा साहेब आपलं नाव सांगा.
रामण्णा रोडगे, तीर्थ तालुका दक्षिण सोलापूर.
ओके. तुम्हाला कसं ह्याच्या अगोदर तुमची लागवड आहे का?
नाही नाही करणार नाही.
आंब्याची लागवड आहे का?
आता करणार आहे म्हणून आले,
ह्याचं आता नवीन करणार आहात तर तुमचं काही शंका वगैरे हे झाले का?
हो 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 हे झालं, निष्पन्न झालं की.
पूर्ण शंकेची माहिती तुम्हाला मिळाली.
हो, पूर्ण झालं. हो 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 होय.
तर आता अजून एक आपल्यासोबत आता युवा शेतकरी रघु, तू मोबाईल धर व्यवस्थित पुढचा हात कर.
ते सगळं आता करणार आहे सगळं.
हा ना, ते म्हणतो युवा शेतकरी म्हटलं, कारण आजकाल युवा तुम्हाला लिमिट वयामुळं लिमिटेशन राहते तुम्हाला, तसं आम्हाला लिमिटेशन जास्त राहत नाही.
हा हा त्यांच्या मनात यायला पाहिजे. हो हो हो
यामध्ये आहे.
इकडे मध्ये.
तर आता नवीन बाग लागवड करण्यासाठी आज आपल्या इथे युवा शेतकरी इथं आले आहेत. प्रथम आपली ओळख सांगा.
नमस्कार, माझं नाव महादेव कुंभार, तालुका दक्षिण सोलापूर, मंद्रूप इथून आम्ही आलो आहे आज बागेला भेट द्यायला. तर जसं आता सगळ्यांनी सांगितलं, म्हणजे आता जवळपास आम्ही दोन तास झाला इथं बागेत फिरतोय. नियोजन आणि मार्गदर्शन अत्यंत व्यवस्थित आहे आणि हीच आशा आहे की आम्ही सुद्धा आता आमचं आधी ड्रॅगन फ्रूट आहे शेत, पण त्याच्यामध्ये आता परत आम्ही नवीन बा आंब्याच्या बागेचं नियोजन करत आहोत. तर त्या हिशोबाने मार्गदर्शन घेण्यासाठी म्हणून आम्ही इथं आलो होतो. होपफुली मे बी पुढच्या एक दोन तीन वर्षामध्ये आम्हाला सुद्धा असंच काहीतरी चांगलं व्यवस्थित बघता येईल आमच्या शेतामध्ये, त्यासाठी आम्ही इथं आलो होतो.
बरं, लागवडीबद्दल काही शंका ज्या होत्या तू त्या
हो, जितक्या आमच्या शंका होत्या किंवा जितके प्रश्न आम्हाला होते त्या सगळ्या गोष्टीचं निरा निराकरण झालेलं आहे. आणि इथून पुढे सुद्धा जेव्हा आम्हाला काही प्रॉब्लेम येतील किंवा आम्हाला कुठली मदत लागेल तेव्हा आम्ही तुमच्याशी संपर्क साधू.
संपर्क
त्या हिशोबाने आम्हाला मार्गदर्शन मिळेल पूर्ण, याची अपेक्षा करतो आम्ही आता.
हा, नक्की नक्कीच, कारण आपण प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो ज्यावेळेस तुम्हाला लागवड करायची असते फक्त आम्हाला फोनवर न ऑर्डर न देता किंवा फोनवर फक्त बुकिंग करून रोपं घेऊन जाऊ नका.
हम्म.
तुम्ही इथं स्वतः या, प्रत्यक्षात या, बघा आणि त्यानुसार त्यानुसार लागवड करा, जेणेकरून तुमचा प्लॉट चांगला येईल.
हम्म.
आणि तुमचा जर प्लॉट चांगला आला तर आमचं नाव पुढं होणार आहे किंवा आमचा पुढं बिझनेस वाढणार आहे.
बरोबर.
जर आता ह्यांनाच आपण आता ह्यांनी फक्त मला वाटतं सुरुवातीला दोनशे सत्तर काय काय रोपं नेले होते,
बरोबर.
हम्म.
दोनशे सत्तर का तीनशे सत्तर फक्त रोपं नेले होते, पण आज दोनशे सत्तरच्या जवळजवळ दहा पंधरा हजारापेक्षा जास्त रोपं तिथं आपले गेलेत. का तर एक लहान कस्टमर आहेत म्हणून तर त्यांना आपण इन्फॉर्मेशन दिली नसती, गायडन्स केलं नसतं तर आज तुम्हाला ते घेऊन आले नसते.
हम्म.
किंवा याच्या अगोदर मला वाटतं तुमचा पाचवा सहावा हेल्पड असेल इथं.
बरोबर.
हम्म.
आणि प्रत्येक वेळी आता यांची जे चाळ पहिली छाटणी दुसरी छाटणी तर बघून गेले होते प्रत्येक, कारण की आमच्यासोबतच तुम्ही बाग लावली होती. इथे येऊन आमचं नियोजन बघते, तिथं आता आपल्यापेक्षा काही वेगळं केलंय का, इथे येऊन बघतात, नियोजन जाऊन करतात. अतिशय चांगली बाग त्यांनी पण तिथे डेव्हलप केली आहे, फक्त त्यांच्यावर थोडं पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
कमतरता आहे.
तर इथं तुम्ही एवढं लांबून इथं आमच्या विश्वास दाखवून आला त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. आणि तुम्ही जे काय आता नवीन लागवड करणार आहात नक्कीच आम्ही शंभर टक्के चांगलं सहकार्य आमच्या सई ॲग्रो सर्व्हिस किंवा सई नर्सरीकडून तुम्हाला होईल याची हमी देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
No.
Thank you.